नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी शेअर करणार आहे, त्यामुळं आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नीट संदर्भानं आतापर्यंत जे काय घडामोडी घडलेल्या आहेत, मग अगदी परीक्षा झाल्यानंतर आपल्याला आलेला लवकर आलेला रिझल्ट असेल, त्यानंतरचे झालेले जे काही विषय आहेत की अनेक विद्यार्थ्यांना खूप मार्क्स मिळाल्यामुळं रँकमध्ये जी वाढ झाली, त्यामुळं अनेक वेगवेगळ्या विषयाला घेऊन मागच्या काही दिवसामध्ये वातावरण तापलेलं होतं. दोन प्रकारचे मतप्रवाह या दरम्यानच्या काळामध्ये होते. एक होता की ज्यांना चांगले मार्क्स मिळाले त्या मुलांचं म्हणणं आहे की रीट रिनीट न होता रिव्हॅल्युएशन व्हावं रिव्हॅल्युएशन व्हावं आणि आहे तो स्कोअर ॲक्सेप्ट केला जावा आणि त्याच प्रो त्याच धर्तीवर पुढची प्रक्रिया सुरू व्हावी. दुसरा मतप्रवाह असा होता की अनेक मुलांवर अन्याय झाला आहे, काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं मुलांना मार्क्स मिळालेत, त्यामुळं रिनीट व्हायला पाहिजे. परंतु जो स्टॅटिस्टिकल डेटा आपल्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार एकूण चोवीस लाख प्लस मुलांनी परीक्षा दिली. या चोवीस लाख मुलांपैकी साधारण साडेतेरा लाख मुलं हे पात्र झाले. पात्र झाले म्हणजे काय झालं तर S C S T O B सीमध्ये किमान एकशे एकोणतीस किंवा त्यापेक्षा जास्त गुण घेणारे मुलं होते आणि ओपन ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये one sixty four onwards marks घेणारे मुलं, अशा दोन्ही दोन्ही मुलं मिळून साडेतेरा लाख विद्यार्थी पात्र झाले. उर्वरित साधारण साडे अकरा लाख प्लस मुलं हे पात्र झाले नाही. म्हणजे काय, त्यांनी नीट परीक्षा दिली परंतु ते पात्रसुद्धा झाले नाही. म्हणजे जो बेसिक क्वालिफाईंग क्रायटेरिया ज्याला आपण म्हणूया तो सुद्धा ते अचीव करू शकले नाही. असे एका बाजूला साडे अकरा हजार मुलं, साडे अकरा लाख मुलं आपल्याला या ठिकाणी आहेत. अर्थात जे मुलं नॉन क्वालिफाय आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की आम्हाला चांगले मार्क्स मिळाले परंतु आमचा रँक खूप वाढला आहे, तर असे हे विद्यार्थी हे रिनीट व्हावी या बाजूनं बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळाले. दुसऱ्या बाजूला ज्यांनी एक वेळेस दोन वेळेस रिपीट करून मेहनतीनं मार्क्स घेतले असे सगळ्या मुलांच्या बाजूनं जे तर रिनीट होऊ नये या संदर्भात त्यांची भूमिका होती. आपणही या दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट केले, त्याला खूप सारे लोकांनी पाहिले. लोकांनी बऱ्याचदा आपण ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं महाराष्ट्राच्या बाबतीत पर्टिक्युलरली की महाराष्ट्र क्लोज स्टेट आहे, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, त्याला खूप लोकांनी प्रतिसाद दिला, ॲप्रिशिएट केलं आणि जे सत्य होतं ते तुमच्यापुढं मांडण्याचा मी प्रयत्न केला. आजही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाची तथ्य जे आता आजच्या डेटला आपल्यासमोर आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच विद्यार्थी व पालकांचं असं म्हणणं होतं की रिनीट होऊ नये या संदर्भामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करावी.
तर त्याच संदर्भामध्ये आज आपण एक ऑलरेडी सकाळच्याच सेशनमध्ये एक न्यूज माझ्यापर्यंत पोहोचलेली होती की गुजरातमधील जवळजवळ फिफ्टी थ्री फिफ्टी फोर मुलांनी काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे की रिनीट होऊ नये, कारण ज्या मुलांनी मेहनतीनं कष्टाने मार्क्स मिळवले त्यांच्यावर तो अन्याय होईल आणि जेवढं मेहनतीनं मार्क्स त्यांनी परत घेतलेत म्हणजे आत्ता घेतलेत ते परत घ्यायला, तेवढं रिव्हिजन करून परत परीक्षेला सामोरं जायला तेवढं तेवढी मुलांची मानसिकता नाही आहे, त्यांच्यावर तो एक प्रकारे अन्याय होऊ शकतो. म्हणून रिनीट होऊ नये या संदर्भात याच्या भूमिकेमध्ये पण अनेक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. हे एक फक्त उदाहरण म्हणून मी सांगितलं. परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका कुणाची असू शकते तर ती म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची भूमिका, केंद्रा केंद्राची भूमिका. तर केंद्राने आज सुप्रीम कोर्टामध्ये त्यांचा एक त्यांचं एक मत म्हणूया आपण त्याला, तर मत त्यांनी तिथं प स्वतःचं दिलेलं आहे की एन टी ही नॅशनल लेवलची परीक्षा आहे, याच्यात लाखो मुलं पार्टिसिपेट करतात आणि ऑलरेडी एन टी एकडनं ज्या चुका झालेल्या होत्या त्या चुका दुरुस्त करण्याच्या संदर्भाने सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार त्यांनी ज्या मुलांना ग्रेस मार्क्स दिलेले होते ते रद्द करून त्यांची फेरपरीक्षा तेवीस जूनला घेतलेली आहे. तीस तारखेला त्याचा रिझल्टसुद्धा लावलेला आहे. त्या सगळ्या कारणामुळं आता जे काय छोट्या मोठ्या प्रमाणात कुठं चुका झालेल्या असतील तर त्या ठिकाणी त्या कडक कारवाई करण्याच्या संदर्भाने त्यांनी पावले उचललेली आहेत. थोडक्यात काय तर रिनीट व्हावी या फेवरमध्ये केंद्र शासन नाही. अर्थात शेवटचा डिसिजन हा सुप्रीम कोर्टाकडनं येईल, परंतु ओव्हरऑल ज्या मुलांनी मेहनतीनं मार्क्स मिळवलेत, कष्टाने मार्क्स मिळवलेत, त्यामुळं त्यांच्यावर कुठेही अन्याय होऊ नये या भूमिकेमध्ये केंद्र शासन आहे. अर्थात बऱ्याचदा काही पालकांच्या आपण जर कमेंट्स विचारात घेतला तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा याला केंद्र शासनाची परमिशन होती का, हे अशा पद्धतीचे जे काय पेपर लीक झाला वगैरे. परंतु ज्या मुलांनी परीक्षा दिली त्याची संख्या विचारात घेता काही ठिकाणी काही स्वरूपात चूक झालेली असू शकते, परंतु त्याचं पर्सेंटेज जर पाहिलं तर आपण ते नगण्य आहे. म्हणजे पूर्ण भारतात जर शंभर ठिकाणी शंभर मुलांच्या बाबतीत हा प्रकार घडलेला असेल पेपर लीकच्या संदर्भाने, परंतु इकडे एका बाजूला चोवीस लाख मुलांनी परीक्षा दिलेली आहे, तर कुठेतरी शंभर मुलांमुळं एवढ्या सगळ्या मुलांवर कुठेतरी अन्याय होऊ नये या भूमिकेत केंद्र शासन आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय उच्च न्यायालय निर्णय देईल. तुर्तास ओव्हरऑल सगळ्या बाबी आपण विचारात घेतल्या तर रिनीट होणारच नाही ह्या संदर्भानं आपण या ठिकाणी मत व्यक्त करू शकतो. यापूर्वीसुद्धा जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या मान्यत मार्गदर्शनाखाली रिनीट घेण्याची गरज जेव्हा पडली एन टी एला, तेव्हा त्यांनी पंधराशे त्रेसष्ट मुलांच्या संदर्भाने परीक्षा जाहीर केली. त्याच्यात मुलांना दोन ऑप्शन दिले, एक तर आहे तो स्कोअर ॲक्सेप्ट करा किंवा नव्यानं परीक्षेला सामोरं जा. तर त्यामध्ये आठशे तेरा मुलं परीक्षेला ॲपियर झाले, त्यांचा रिझल्टसुद्धा त्यांनी लावला. म्हणजे काय थोडक्यात, जेव्हा पाच मेला परीक्षा झाली, त्यानंतर तेवीस जूनला परीक्षा झाली आणि लगेचच परत एकदा नव्यानं परीक्षा घेणं हे तितकंसं सोपं काम नाही, कारण याच्यात अनेक गोष्टी इन्व्हॉल्व असतात. एवढ्या सगळ्या मुलांची परीक्षा परत एकदा कंडक्ट करणं तसं फार पॉसिबल नाही आहे. त्यामुळं जे मुलं फार चिंतेत होते की रिनीट होणार की नाही होणार, झाली तर मग आमचं कसं, कारण अनेक मुलं आहे ज्यांनी खूप कष्टाने मार्क मिळवलेले आहे, त्यांची भूमिका होती की रिनीट होऊ नये. तर आत्तापर्यंत जे काय केंद्र शासनाच्या बाजूनं जे काही स्टेटमेंट वेळोवेळी आलेले आहेत, तर त्या संदर्भानं जर आपण विचार केला तर रिनीट होणारच नाही असं आपण इथं ठामपणे म्हणू शकतो. अर्थात माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय अंतिम राहील आणि त्यासोबतच या संदर्भाने याच्यात इन्व्हॉल्व जे सगळे विषय आहेत, विशेषतः माननीय धर्मेंद्र पर प्रधान जे याचे मुख्य आपले युनियन मिनिस्टर आहेत, त्यांनीसुद्धा जेव्हा जेव्हा काय कोण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे तेव्हा तेव्हा त्यांनी स्ट्रिक्टली या गोष्टीला डिनाय केलेलं आहे की रिनीट होणार नाही किंवा ती कंडक्ट करण्याचा काही प्रश्नच नाही, अशा पद्धतीचा त्याचा स्टँड होता. अर्थात याला बऱ्याच विद्यार्थी व पालकांच्या अशा कमेंट येऊ शकतात की याला केंद्र शासनाचं समर्थन होतं का, परंतु असं होत नाही मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल तुमच्यावर अन्याय झाला, परंतु अशा हजारो लाखो मुलं आहेत की ज्यांनी खूप कष्टाने मार्क्स मिळवलेले आहे, त्यांच्यावर सुद्धा हा एक प्रकारे अन्याय होऊ शकतो. परंतु आज अगदी मोजक्या मुलांसाठी सगळ्या देशातील मुलांना त्यांच्या पालकांना वेठीस धरणं कुठेही योग्य होऊ शकत नाही. म्हणून माननीय सुप्रीम कोर्ट जे आहे तर व्यवस्थित निर्णय देईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि केंद्राने त्यांची भूमिका बिफोर जाहीर करण्याचं कारणच हे आहे की सगळ्या गोष्टीचा विचार करून सुप्रीम कोर्टाला त्यांचं प्रॉपर गाईडलाईन म्हणजे त्यांचं त्यांना डायरेक्शन द्यायला सोपं पडावं म्हणून त्या त्या गोष्टीची परिपूर्ण माहिती सुप्रीम कोर्टाला देणं हे त्या त्या एजन्सीचं आणि त्या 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 संबंधित जे काही यंत्रणा आहे त्यांचं काम आहे. त्यामुळं त्या त्या संदर्भानं केंद्रानं सुद्धा आपलं मत त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपण तर असंच अपेक्षित करूया की कुठेही रिनीट होणार नाही आणि ज्या मुलांनी अतिशय कष्टानं मा मेहनतीनं मार्क्स मिळवले त्यांच्यावर कुठे अन्याय होऊ नये हीच माझी वैयक्तिक भूमिका आहे. बरेच मुलं आहेत जे क्वालिफायसुद्धा झालेले नाहीत, ते बऱ्याचदा रिनीट फॉर ऑल, रिनीटचे वगैरे ते नारे देत असतात. तर काय हरकत नाही, लोकशाही आहे, सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, ते त्यांच्या अधिकाराच्या अधिकारामुळं ते तसं म्हणू शकतात, कारण त्यांना लोकशाहीनं तो अधिकार दिलेला आहे, ते बोलू शकतात. परंतु जे मेहनतीनं मार्क्स मिळाले त्यांच्यावर कुठे अन्याय होऊ नये या भूमिकेत आम्ही आहोत आणि सदैव ज्यांनी कष्टाने मार्क्स मिळवले त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका आमची असणार आहे. सो एक महत्त्वाची माहिती या रिनीटच्या संदर्भाने जी काय चर्चा दिवसभरात आपण पाहिली तर त्या संदर्भाने मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला. गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.